राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. manse आणि ramdas athavle यांचा हा वाद आहे, ह्याच्याबद्दल आपण चर्चा करूयात की नक्की हा वाद काय आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीसांनी ज्यावेळेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी काही न्यूज चॅनलला इंटरव्ह्यूज दिले. त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की राज ठाकरे यांनी आमचे विचार जुळतात आणि सगळ्यांना माहिती आहे की राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस चांगले मित्र पण आहेत. ज्यावेळेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्या घेतल्या राज ठाकरेंनी त्यांना एक सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये लिहिलं होतं की माझे स्नेही देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाच्या खूप खूप शुभेच्छा, मुख्यमंत्रीपदी त्यांची निवड झाल्याबद्दल. त्याच्यानंतर त्यांनी एका काय म्हणू शकतो आपण की एका गोष्टीला त्यांनी तोंड फोडलं आणि ते म्हणजे असं की राज ठाकरे येणाऱ्या काळामध्ये महायुतीमध्ये असतील आणि महानगरपालिका या ज्या होणार आहेत त्याच्यामध्ये जिथे जिथं शक्य आहे ते तिथं आम्ही manse सोबत येऊन आम्ही निवडणुका लढवू. आता हा विषय आहे manse आणि BJP राज ठाकरेंचा, देवेंद्र फडणवीसांचा, ठीक आहे. ह्याच्यामध्ये आणखी एक व्यक्ती विनाकारण त्यांना कुठल्याही व्यक्ती म्हणजे कुठल्याही माणसाने आमंत्रण दिलं नव्हतं, त्यांनी उडी घेतली, ते म्हणजे RPIचे ramdas athavle. त्यांनी सांगितलं की जर राज ठाकरे येणार असतील तर आमचा विरोध असेल त्या गोष्टीला, कारण राज ठाकरेंनी महायुतीमध्ये येऊ नये, आम्ही आहे ना ऑलरेडी महायुतीमध्ये, राज ठाकरे कशाला पाहिजेत. त्याच्यानंतर अजून बोलले ते की राज ठाकरेंची हवा निघालेली या विधानसभेमध्ये. ते बोलत होते की आमच्याशिवाय सरकार येऊ शकणार नाही, आमच्या पाठिंब्याशिवाय सरकार येऊ शकणार नाही आणि त्यांचं पूर्णपणे या निवडणुकीमध्ये हवा निघालेली आहे. त्याच्यामुळं जर महायुतीमध्ये राज ठाकरे येणार असतील तर RPIचा ramdas आठवलेंचा विरोध असेल. मुळामध्ये ramdas athavle यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे किंवा विसरली नाही पाहिजे की ते मंत्री म्हणून जे फिरतात मिरवतात ते स्वतः निवडून आलेले नाही आहेत ना, त्यांच्या पक्षाचे काही खासदार आमदार निवडून आले आणि त्याच्या बेसवरती तुम्हाला मंत्रिपद मिळाले, अजिबात नाही आहे. तुम्ही महायुतीमध्ये आहात, भाजपने ते तुम्हाला एक गिफ्ट म्हणून दिलेलं गोष्ट आहे, तुम्ही त्याचा गिफ्ट म्हणून वापर करायला पाहिजे, असं विचार करायला पाहिजे. तुम्हाला असं वाटतं की तुमच्याकडे मंत्रिपद आहे त्यामुळे तुम्ही खरोखर तुम्हाला ते मंत्रिपद मिळाले की काय, तर असं नाही आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि राज ठाकरे आणि ramdas athavle हे दोन वेगळे वेगळे लोक आहेत, त्यांना कमीत कमी ramdas athavle यांनी तर त्यांना कम्पेअर करू नये त्यांच्यासोबत, कारण RPIचा वोट शेअर बघा आणि मनसेचा वोट शेअर बघा, विधानसभा असू द्या किंवा लोकसभा तर मनसेने लढवली नाही, RPIने तर विधानसभा निवडणूक लढवली नाही.
<clears throat> त्याच्यामुळं काय माहिती आहे का, मनसेचे पूर्ण राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, बरेच म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. त्यांचं प्रत्येक ठिकाणी मतांचं बेरीज आहे, शेअर मत वोटिंग शेअर वोट शेअर आहे. असं RPAचं कुठलं नाही आहे, ठराविक काही जिल्ह्यांमध्ये सोडलं ना तर त्याच्या व्यतिरिक्त RPAचं कुठलं हे काम नाही. त्याच्यामुळं ramdas athavle किती जर बोलले की राज ठाकरे महायुतीमध्ये आले किंवा नाही आले, आले तर आमचा विरोध वगैरे असेल, तर मला वाटतं की ते रामदास आठवलेंनाच माहिती नक्की ते असं का बोलले. बाकी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा. ramdas athavle बोलले की राज ठाकरेंना मी आहे ना महायुतीमध्ये, अजून कशाला राज ठाकरे पाहिजेत, ह्या गोष्टीवरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.